नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघत आहात यूट्यूब आणि यूट्यूबचा विश्व. मित्रांनो, तुम्ही ठीक असाल आणि पाठीमागं दिसत आहे नजारा आणि खतरनाक सीन आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि स्किप करू नका. चला तर जाऊया व्हिडिओ बघायला. आणि तुम्हाला दिसत आहे कॅनल आणि मी बसले थांबलेलो आहे इथं कॅनलच्या काठावरती. हा आहे कॅनलचा काठ मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि कॅनलचं पाणी आहे इथं जवळच, दिसतंय का मित्रांनो? तर मोर आहे, इंग्रजकालीन मोर म्हणावं आपण याला, म्हणजे पूल म्हणावं, ब्रिज, पूल इंग्रजकालीन आहे. त्याचं स्ट्रक्चर दिसत आहे तुम्हाला. आणि मी थांबलेलो आहे इथं आणि जवळच पाठीमागं एक उंच आणि मोठी टाकी आहे मित्रांनो. अगोदर पाणी चेक करा, पाणी कसं वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, कॅनल खूप सुंदर आहे, पाण्याचा नजारा. आणि ह्या इंग्रजकालीन बांधकाम ब्रिज. आणि ही काय आहे पाईप मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला पाईप. ओके, पाईप आहे मित्रांनो. चला, केवढी मोठी पाईप आहे. आणि आपण बाहेर निघत आहे कॅनलमधून, चाललेलो आहे, आपल्याला काम आहे, काम आहे थोडंसं. आणि जवळच मित्रांनो इथं एक मोठी उंच टाकी आहे, दिसत आहे तुम्हाला. टाकीला पायऱ्या, त्या पायऱ्या अशा गोल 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 वरती जातात एंडपर्यंत आणि उंच टाकी आहे. तर इथलं असं लोकेशन आहे. आणि चला तर मग जाऊया आपण. आणि मित्रांनो, इथं आहे पूल, तुम्हाला दिसत आहे पूल पाठीमागं जबरदस्त, म्हणजे ती एक पाण्याचे वॉटर ड्रेनेज आहे आणि त्याचा एक पूल आहे, दिसत असेल तुम्हाला. चला तर जाऊया मग, आपल्याला काम आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे राशन दुकानात आणि इथं राशन घेत आहे मित्रांनो. आणि हे आहे हायवे, टेंभुर्णी म्हसवड किंवा विटामायनी विटामायनी किंवा टेंभुर्णी हायवे म्हणून आपण. तर आता आम्ही हायवेला आहे छोट्याशा गावामध्ये आणि किराणा दुकानात आलेलो आहे. तर घेतलेल्या वस्तू मित्रांनो इथं आणि आता आपण जाणार आहोत. चला तर मग जाऊया. मित्रांनो, सोडलेला आहे डांबरी रस्ता आणि मी चाललेलो आहे पाण्याला. पाठीमागे दिसत आहे कॅन आणि मी चाललेलो आहे पाण्याला. तर चला तर जाऊया पाण्याला आपण. आणि चाललोय चिल्लारीमध्ये पाण्याला, तुम्हाला दिसत आहे. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे पाण्याच्या टाकीपाशी आणि तुम्हाला दिसत आहे ही ही आहे वॉटर सप्लायरची पाण्याची टाकी, वॉटर सप्लाय. आणि दिसत आहे तुम्हाला पाणी नाही आलोय मी. आणि इथं लावलेलं आहे आपलं कॅन्ट भरायला.
दिसतंय का पाणी येत आहे मित्रांनो? मला जवळजवळ चार किलोमीटरवरून पाणी ये न्यायला यावं लागतंय मित्रांनो. सो खूप हाल होत आहेत माझे. असू द्या, चला पाणी तर पिवं लागणार आहे ना. आणि ही काय मित्रांनो शिडी दिसतीये, तर मी शिडीवरून चालत आहे, दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. कॅन्ड आलेला आहे भरत आणि ही आहे माझा भाचा, बहिणीचा मुलगा आहे मित्रांनो.
हाय मित्रांनो.
हाय करत आहे आणि पाणी भरत आलेलं आहे कॅन्ड. फायनली मित्रांनो आलेलो आहे रस्त्याला आणि कॅन्ड भरून घेऊन चाललेलो आहे. आणि तुम्हाला दिसत आहे कोणता रस्ता आणि आपण चाललेलो आहे. चला तर मग जाऊया. गाडी गेली. फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे राशन दुकानात आणि हे दिसत आहे राशन दुकान आणि थांबलेलो आहे इथं. खूप ऊन लागत आहे मित्रांनो आणि आता ताण लागण्याची शक्यता आहे. मला ताण लागलीच आणि ते जावं लागेल. चला तर जाऊया मग गोडाऊनला जाऊ. ते गोडाऊनला तेलाचा डबा घ्यायचा आहे, गोडाऊनला जायचंय. चला तर जाऊया मग गोडाऊनला. आणि मित्रांनो गोडाऊनला जायच्या अगोदर थांबलेलो आहे मार्केटला आणि हे थांबलेलं आहे आपल्या टपरीवर. ते आपले फ्रेंड आहेत आणि त्यांची टपरी दिसत आहे तुम्हाला. थांबलेलो आहे इथं दोन मिनिटासाठी. ओके, हे करून बरोबर दिसेल. वा, हाय करा. चला तर मग मित्रांनो पुढं दोन फ्रेंड बोलवत होते आपल्याला, ते जायचं आहे आपल्याला. त्यांचं काय म्हणणं आहे ते चेक करू. फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे गोडाऊनला आणि तुम्हाला दिसत आहे हे आले गोडाऊन आणि गोडाऊनमधून आपण ज्येष्ठ आहे बघा. हे दाखवा की सर, तेलाचा डबा घेतलेला आहे, दिसत आहे का तुम्हाला? तर तेलाचा डबा घेऊन आपण चाललेलो आहे आणि आपण ती दिवशी गे नेलेली आपली गाडी राईडसाठी, बॉलेरो पिकअप. तर चला आपण जाऊया, तेलाचा डबा घेतलेला आहे. ऊन लागायला लागलेला आहे जास्त मित्र. आणि फायनली मित्रांनो मी डबा घेऊन आलेलो आहे आता पुण्यामध्ये आणि चाललेलो आहे पुढे. आणि काय आलेले आलेले दुधाचा टँकर आणि गेलेले. हे पिरॅमिड आणि काय इटबटी दिसते. चाललोय, विशेष काय ना चाललंय ब्लॉग बनवत.
काय करायचं?
चाललोय ब्लॉग बनवत बनवत फिरत फिरत. ही कसली गाडी आहे? हा चला चला. गाडी कसली आहे? इलेक्ट्रिकल. किती हजाराची आहे काय? हा, एक लाख छप्पन हजार. मित्रांनो इलेक्ट्रिकल गाडी आहे एक लाख छप्पन हजाराची. कुठल्या कंपनीची आहे? हा, ओला कंपनीची गाडी आहे, एक लाख छप्पन हजार. इलेक्ट्रिकल बाईक जबरदस्त आहे, मस्त गाडी आहे. आपले फ्रेंड जायचं आणि आम्ही चाललेलो आहे संघ. दिसत आहे का तुम्हाला? चला.
मित्रांनो, हे लागलेलं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, तुम्हाला दिसत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि आपण चाललेलो आहे हायवेला. आणि मित्रांनो, मी थांबलेलो आहे इथं आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्रापाशी आणि असंच थांबलेलो आहे. म्हणजे आमचा बास चाललेला आहे, त्याला सोडायला एस टीसाठी थांबलेलो आहे इथं वाट बघत. आणि मित्रांनो, आणि हे काय आहे, हे काय आहे मित्रांनो, ही पाईपलाईन आहे पाण्याची, दिसत आहे तुम्हाला पाईपलाईन आहे. अं, गावाला पाणी पुरवठा करणारी, म्हणजे मोठ्या शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आहे. आणि त्याच्यात काहीतरी असेल मित्रांनो, काहीतरी म्हणजे वाल वगैरे, एअर वगैरे निघायचा वाल असतो ह्याच्यात, तुम्हाला दिसत असेल वाल वगैरे दिसतंय का मित्रांनो? तर ही यात एअर वगैरे निघायचं असतं. आणि इकडं बसलेत बाचे सरकार, भतीजे सरकार बॅग घेऊन. I am waiting and here या रस्त्याला दिसत आहे तुम्हाला तिथला नजारा. तो आहे गाडी आहे ना, गाडी गेलेली आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो दिसत आहे तुम्हाला हायवे आणि आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणावरून आता आम्ही आलोय हायवेला. हे दिसत आहे तुम्हाला कॉन्क्रीटचा रस्ता आहे, हायवे आहे. तर तिथं काय बस सापडली नाही, बस आलेली नाही मी तर म्हणतो. आणि आता थांबलोय हायवेला, तिथं किती वेळ लागतंय बसून द्यायला बघू आपण. ठीक आहे. आणि या हायवेला इथं बरेच दुकान आहे, ते ढाबा आहे, हॉटेल वगैरे आहे, इथं जेवणाची सोय होऊ शकते. चायनीज आहे, नाश्ता आहे, कुल्फी आहे, हार्डवेअरचं दुकान आहे, ट्रॅक्टर दिसत आहे, गेला आहे. फायनली मित्रांनो मी सोडलेला आहे चौक आणि चाललेलो आहे बाहेर, त्याला सोडलेलं आहे, ते गेलेलं आहे एका टमटमनं बसून आणि आपण चाललेलो आहे हायवे सोडून. चला तर मग जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि मित्रांनो अं, आणि हो मित्रांनो, जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.